Maharashtra विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. एकहाती सत्ता तर मिळालीच, पण विरोधकांना मिळूनही पन्नासच्या पुढे जागा मिळाल्या नाहीत. या विजयातील एक मोठं कारण लाडकी बहीण योजना मानलं जात आहे. या निवडणुकीत वातावरण बदलून टाकण्याचं काम या योजनेनं केलं. लाडक्या बहिणींनीच एवढा मोठा विजय मिळवून दिल्याचं फडणवीस, शिंदे आणि पवार या तिघांनी मान्यही केलं. पण आता या बहिणींचे लाड कमी केले जाणार असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. योजनेतील लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली जाणार असल्याचं राष्ट्रवादीच्या आमदार आदिती तटकरे म्हटल्याचं वृत्त लोकसत्ता वृत्तपत्रानं सोमवारी नऊ डिसेंबर दिलं. योजना लागू झाली तेव्हा आदिती तटकरे याच महाराष्ट्राच्या महिला व बालकल्याण खात्याच्या मंत्री होत्या. आदिती तटकरे यांनी बीबीसीबरोबर बोलताना आपण असं कोणतेच वक्तव्य केलं नसल्याचं स्पष्ट केलं. तसंच फेरपडताळणी होणार नसल्याचंही आदिती तटकरे म्हणाल्या.